Shravan महिना म्हटले की सणावारांची रेलचेल, त्याचबरोबर गोडाधोडाचे पदार्थसुद्धा बरेच केले जातात. आज आपण गुळाची लापसी ही अशी इतकी मस्त तरीही मऊसूत आणि दाणेदार आणि अवघ्या 10 मिनिटांमध्ये कूकरमध्ये बनवून तयार होते आणि गूळ आणि पाणी यांचं योग्य प्रमाण घेऊन कशी तयार करायची, अशी दाणेदार लापसी कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सोनल, Sonal Home Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी जाडसर असा गव्हाचा रवा घेतलेला आहे. ह्याला दलियासुद्धा म्हटले जाते. ह्याच्यामध्ये 3 प्रकार असतात, एक बारीकसुद्धा असतो आणि एकदम मीडियमसुद्धा असतो. हा जाडसर असा रवा मी घेतलेला आहे. ह्याला दलियासुद्धा म्हटलं जातं. इथे मी एक वाटी घेतलेला आहे. एक वाटी प्रमाणामध्ये एक वाटी मी गूळ घेतलेला आहे बारीक खिसून आणि 3 वाट्या मी पाणी घालणार आहे. एक वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी बरोबर आहे आणि आपल्याला गरम करून पाणी घालायचं आहे. इथे मी 3 चमचे घरचंच तूप घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि जायफळ पूड घेतलेली आहे. आता इथे मी बारीक कापून ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदामाचे काप करून घेतलेले आहेत आणि थोडेसे पिस्ता घेतलेले आहेत आणि ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत थोडेसे. आता इथे कुकर गरम करायला ठेवला होता. आता कुकर गरम झालेला आहे आपला. इथे मी तूप घालून घेणार आहे. तूप छान असं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेत आहे. छान असे परतून घ्यायचे, त्याला रंग येईपर्यंत. जास्तसुद्धा परतवायचे नाहीत, नाहीतर करपून जातात आणि हे असे खरपूस लागतील असे परतून घ्यायचे. छान असे परतून झालेले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याचा क्रंच असाच राहिला पाहिजे, अशा पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. आता हे आपले ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता इथे मी राहिलेल्या तुपामध्येच मी एक वाटी गव्हाचा रवा घालून घेणार आहे. छान असा परतून घेऊयात त्याला, छान असा पांढरा रंग येईपर्यंत. म्हणजे लापसीसुद्धा छान अशी मोकळी, मऊसूत आणि दाणेदार तयार होते.
सारखं हलवत राहायचं ह्याला, नाहीतर ते खाली करपलं जातं. आता इथे पाणी गरम करायला ठेवूयात आपण. 1 वाटी लापसीच्या प्रमाणामध्ये 3 वाटी पाणी मी घेतलेलं आहे. हे प्रमाण योग्य आहे. ह्याच्यामुळे लापसीसुद्धा अशी सुट्टी होते आणि मऊसूतसुद्धा होते, चिकट होत नाही जास्त. आता आपला रवा छान असा भाजलेला आहे. आता ह्यामध्ये मी गरम पाणी घालून घेणार आहे. हळूवार असं पाणी घालून घ्यायचं, नाहीतर आपल्याला भाजण्याची शक्यता असते. गरम पाणी मी ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता छान अशी उकळी फुटलेली आहे ह्याला गरम पाणी घातल्यामुळे. आता झाकण लावून मंद आचेवरती 3 शिट्ट्या करून घेऊयात ह्याच्या, म्हणजे छान असा रवा शिजून निघतो. आता झाकण लावून घेत आहे मी आणि 3 शिट्ट्या करून घेणार आहे. मंद आचेवरतीच ठेवायचं. आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता खोलून बघूयात. मस्त असा रवा आपला शिजलेला आहे आणि मोकळासुद्धा झालेला आहे. 3 शिट्ट्यामध्ये शिजून जातो आणि पाणीसुद्धा याच्यातलं पूर्णपणे सुकलेलं आहे. कुकर बंदच, गॅस बंदच आहे. गॅस मी चालू केलेला नाही अजून. तर याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. किती छान असा सुटसुटीत झालेला आहे रवा. 1 वाटी मी गूळ घातलेला आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता गूळ. आता हे मी गॅस चालू केलेला आहे आणि हे सारखं गूळ वितळेपर्यंत हलवून घेऊयात, म्हणजे गूळ पूर्णपणे वितळला जातो. सारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली करपले जाते. पटकन अशी ही लापशी तयार होते कुकरमध्ये, 5 ते 10 मिनिटांमध्येच तयार होते आणि आपल्याला प्रसादसुद्धा ह्याचा करता येतो. घाई गडबडीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पटकन हा तयार होणारा पदार्थ आहे. कोणी पाहुणे वगैरे आलेले असतील तर तुम्ही पटकन हा बनवू शकता, प्रसाद म्हणून सुद्धा बनवू शकता तुम्ही. सारखं हलवत राहायचं. आता 1 मिनटं मी याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे, म्हणजे गूळ पूर्णपणे वितळला जाईल. गॅस लोच ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून देऊयात 1 मिनटं, म्हणजे गूळ वितळला जातो.
आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर हे हलवून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. मस्त असा ही चिकट झालेली दिसते, पण थंड झाल्यानंतर पूर्ण अशी सुटसुटीत झालेली दिसते, चिकट होत नाही ती. छान अशी लापशी तयार होते कुकरमध्ये सुद्धा आणि कमी वेळामध्ये आपला वेळसुद्धा वाचतो. आता ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत मी, बदाम आणि काजू आणि खोबऱ्याचे कापसुद्धा घालून घेतलेले आहेत. ओल्या खोबऱ्याचे काप आहेत हे, त्यामुळे मी भाजून घेतले नव्हते, असेच घालायचे. छान लागतात लापसी खाताना. मंदिरामध्ये आपण प्रसादाची जी लापसी खातो त्यामध्ये असेच काप असतात खोबऱ्याचे, त्याच्यामुळे मंदिरातली लापसी किती छान लागते. त्या पद्धतीने सुद्धा घरीसुद्धा आपल्याला लापसी तयार करता येते आणि छानसुद्धा लागते. गॅस मी लहानच ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड घालून घेऊयात आणि हलवून घेऊयात. शेवटी वेलची पूड आणि जायफळ फूल घालायची, त्याच्यामुळे सुगंध छान येतो. अगोदरच घालायची नाही, सर्वात शेवटी घालायची. आणि थोडीशी खसखस घालून घेऊया. इथे खसखस मी भाजून घेतलेली आहे. खसखस पूर्ण ऑप्शन आहे, घालायची असेल तर घालू शकता, नाही घेतली तरी चालू शकते. किती मोकळी मोकळी व्हायला लागली आहे. जशी थंड होईल तशी मोकळी मोकळी होत जाते. मऊ आणि दाणेदार सुद्धा झालेली आहे. पाण्याचं आणि गुळाचं योग्य प्रमाण असलं की लापसीसुद्धा छान तयार होते. आता इथे खसखस घालून घेतलेली आहे आणि आता गॅस बंद करून घेऊयात. आपली लापशी तयार झालेली आहे. मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, पौष्टिक सुद्धा आहे आणि प्रसाद म्हणून सुद्धा करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपले लापशी तयार झालेली आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. किती छान अशी मऊसूद आणि मोकळी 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 अशी लापसी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.